नमस्कार, मी सुचेंद्र आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये economics म्हणजेच अर्थशास्त्र या विषयामध्ये 15 पैकी 12+ किंवा 13+ प्रश्न कसे बरोबर आणायचे याची इत्यंभूत संपूर्ण स्ट्रॅटर्जी आपण आजच्या ह्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. लक्षात घ्या, economics हा तसा विद्यार्थ्यांना अवघड वाटणारा सब्जेक्ट आहे आणि शेवटच्या काही दिवसांमध्ये आपण जर या इकॉनॉमिक्सचा नियोजनपूर्ण अभ्यास केला तर राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला निश्चितच economics या विषयामध्ये चांगले मार्क्स पडू शकतात. आपल्याला या सर्व गोष्टीचं ॲनालिसिस करायचं आहे. हे राज्यसेवाच्या ज्या PYQs आहेत म्हणजे जे यापूर्वी झालेले 5 वर्षांचे पेपर आहेत त्याचा संपूर्ण ॲनालिसिस करून कुठला सब्जेक्टचा म्हणजे इकॉनॉमिक्समधले कुठल्या टॉपिक्सचा प्राधान्यक्रम ठरवायचा आहे, त्या प्राधान्यक्रमानुसार आपल्याला इथे प्रश्नांचं किंवा त्या टॉपिक्सचा इथे सराव करायचा आहे किंवा ते टॉपिक्स आपल्याला वाचायचे आहेत. नेमकं काय करायचं आहे सर, सविस्तर सांगा. हेच सांगायला मी इथे आलेलो आहे. लक्षात घ्या, राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये अर्थशास्त्र या विषयामध्ये आपल्याला चांगला स्कोर करायचा आहे आणि हा स्कोर करत असताना वेगवेगळ्या विषय आपल्याला किंवा वेगवेगळ्या त्यामधील टॉपिक लक्षात घेणं इथे आवश्यक आहे. सर्वप्रथम बघूयात की आपण अर्थशास्त्राचं महत्त्व किती आहे. GS मध्ये अर्थशास्त्र जे आहे ते 15 प्रश्नापर्यंत इथे प्रश्न आपल्याला येऊ शकतात. कशाचे? GS मध्ये अर्थशास्त्राचे 15 प्रश्न जे आहेत विचारण्यात येतात. लक्षात घ्या. यासोबतच कन्सेप्ट प्लस करंट अफेअर आधारित प्रश्न हे विचारण्यात येतात, म्हणजे इकॉनॉमिक्सचे बेसिक कन्सेप्ट आहेत, यासोबतच करंट अफेअर आधारित हे प्रश्न असतात आणि यासोबतच महाराष्ट्राच्या इकॉनॉमिक्सवरती प्रश्न येतात आणि इंडियन economics या दोन्हीवरती इथे प्रश्न विचारले जातात. हे थोडक्यात आपण बघू शकतो की अर्थशास्त्राचं पूर्व परीक्षेमधील महत्त्व असणार आहे. यासोबतच आपल्याला बघायचं आहे की अभ्यासासाठी मुख्य सोर्सेस कुठले आहेत. अर्थशास्त्राचा अभ्यास करत असताना नेमकं काय अभ्यासाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे जी मॅक्रो इकॉनॉमिकची NCERT आहे 11th स्टँडर्डची आणि 12th स्टँडर्डची मायक्रो आणि मॅक्रो economics आहे, हे तुम्ही सर्वप्रथम वाचायला हव्यात. यासोबतच तुम्ही कोळंबे सरांचं मराठीमधून जे इकॉनॉमिक्सचं बुक आहे ते वाचू शकता. देसले सरांचं सुद्धा हे ज्या मेन्ससाठी महत्त्वाचं आहे, परंतु पूर्व परीक्षेसाठी सुद्धा या देसले सरांच्या बुक्समधून तुम्ही कन्सेप्ट जे आहेत इकॉनॉमिक्सच्या त्या क्लिअर करू शकता. economics सर्वे मस्ट आहे. भारताचा जो इकॉनॉमिक सर्वे आहे त्यासोबतच महाराष्ट्राचा इकॉनॉमिक सर्वे आहे हे तुम्हाला वाचणं अत्यावश्यक आहे. यासोबतच union and state budget, okay, जे बजेट आहे ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट असं म्हणतो ते वाचणं इथे आवश्यक आहे. यासोबतच PIB असेल, योजना असेल, कुरुक्षेत्र असेल, याच्यामध्ये काही टॉपिक्स किंवा काही आर्टिकल्स आलेले असतात इकॉनॉमिक्सच्या संदर्भामधील, तिथून काही नवीन नवीन टर्म तिथे विचारल्या किंवा तिथे एक्सप्लेन केलेल्या गेलेल्या असतात, ह्या आपल्याला माहिती असणं इकॉनॉमिक्समध्ये आवश्यक आहे. एक बेसिक मुख्य सोर्सेस जे आहेत economics साठी हे आहेत. आता economics मध्ये महत्त्वाचे टॉपिक्स कुठले आहेत त्याच्यावरती आपण फोकस केला पाहिजे. लक्षात घ्या, हे एक जनरल टॉपिक मी ते सांगत आहे, याच्यानंतर आपण प्रायोरिटी वाईज टॉपिक पाहणार आहोत. ओके, economics मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्यवरती ते प्रश्न विचारले जात असतात परीक्षेमध्ये. यासोबतच राष्ट्रीय उत्पन्न आणि वाढ याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात, राईट. कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्थेवरती सुद्धा 1 ते 2 प्रश्न ते विचारले जातात. उद्योग आणि सर्व्हिस सेक्टरच्या काही स्कीम असतील, इंडस्ट्रीच्या काही स्कीम असतील, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. टॅक्स असेल, फिस्कल पॉलिसी असेल, ओके, वित्त असेल, सार्वजनिक वित्तावरती प्रश्न विचारले जातात. बँकिंगवरती सुद्धा इथे प्रश्न असतो. वित्तीय संस्था, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत, ओके, FI याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. चलन असेल, महागाई असेल, परकीय व्यापार असेल, फॉरेक्स रिझर्व्ह असेल, राईट. अर्थसंकल्प जो आहे तो अर्थसंकल्पामधून सुद्धा इथे प्रश्न येत असतात. आर्थिक सर्वेक्षण, ओके, याच्यावरतून इथे प्रश्न येत असतात. इकॉनॉमिक सर्वेमधून प्रश्न येत असतात. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आपल्याला माहिती तर शेतीवरती आधारित आहे, ओके, यावरती प्रश्न विचारले जातात. सहकार क्षेत्र म्हणजे काय, उद्योग म्हणजे काय, यावरती प्रश्न विचारले जातात. ओव्हरऑल जर बघितलं तर हे टॉपिक्स आहेत. आपल्याला आता प्रायोरिटी वाईज बघायचंय नेमकं काय करायचं. तत्पूर्वी आपण बघणार आहोत की हे जे मी सांगितलं याच्यावरती प्रश्न कशा पद्धतीचे मागच्या 5 वर्षांमध्ये आलेले आहेत, कुठे तर ह्या अर्थशास्त्राच्या rajyaseva पूर्व परीक्षेमध्ये. लक्षात घ्या, rajyaseva पूर्व परीक्षेमध्ये विचारलेलं आहे की 2000, आपल्याला आन्सर बघायचं नाही, आपल्याला क्वेश्चन कशा पद्धतीचे आलेत, कारण आपल्याला अभ्यास कशा पद्धतीचा करायचा हे इथं समजून घ्यायचं आहे, याच्यासाठी महत्त्वाचं आहे. 2014 मध्ये शासनाने वित्तीय समावेशनासाठी, ओके, वित्तीय समावेशन म्हणजेच फायनान्शियल इन्क्लुजन इथे सांगितलेलं आहे. खालीलपैकी कोणती योजना अंमलात आणलेली आहे? आपल्याला माहिती पाहिजे वित्तीय सर्वसमावेशन फायनान्शियल इन्क्लुजनसाठी, ओके, सगळ्यात मोठी कुठली आहे? जनधन योजना ही अंमलात आणलेली आहे. सर्वात मोठं फायनान्शियल इन्क्लुजन या जनधन योजनेमार्फत zero balance account, okay, zero balance account हे इथून काढण्यात आलेलं होतं या जनधन योजनेमार्फत. भारतामधलं सर्वात जास्त फायनान्शियल इन्क्लुजन वित्तीय समावेशन हे जे आहे या योजनेअंतर्गत झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात स्कीमवरती हा प्रश्न विचारला गेलेला आहे. लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला सगळ्या गव्हर्नमेंटच्या फ्लॅगशिप स्कीम किंवा इतर ज्या स्कीम्स आहेत त्या माहिती असणं आवश्यक आहे. त्यासोबतच financial inclusion, fiscal deficit, okay, या टाईपच्या ज्या economics च्या टर्म आहेत त्या सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. दारिद्र्यवरती प्रश्न आलेला आहे. सापेक्ष दारिद्र्य, निरपेक्ष दारिद्र्य म्हणजे काय हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मोस्टली दरवर्षी बघितलं तर दारिद्र्य, ओके, पॉवर्टीवरती तर प्रश्न विचारला जातो. त्याच्यामुळे काही बेसिक कन्सेप्ट आहेत दारिद्र्यामध्ये, काही आयोग आहेत, हे आपल्याला माहिती असणं इथे आवश्यक आहे. यासोबतच आपण बघूयात की बाल लिंग गुणोत्तराच्या अंतिम सुधारित आकडेवारीनुसार मुलींच्या संरक्षण सबलीकरणासाठी बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाला केव्हा सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजे थोडक्यात हे जे अभियान आहे बेटी बचाओ बेटी पढाओ, या पद्धतीचे काही वेगवेगळे अभियान आहेत, याच्यावरती सुद्धा इकॉनॉमिक्समध्ये प्रश्न विचारले जातात, राईट. हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. लिंग गुणोत्तर, ओके, हे सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. सेन्ससमध्ये सुद्धा आपण बघू शकतो की 2011च्या सेन्ससनुसार लिंग गुणोत्तरासंबंधी, ओके, प्रश्न इथे विचारल्या जाऊ शकतात. यासोबतच आहे पंचवार्षिक योजनावरती हमखास, जरी पंचवार्षिक योजना आत्ता इथे चालू नसतील, पंचवार्षिक म्हणजे प्लॅनिंग कमिशनची जागा आपण बघितलेली की नीती आयोगाने घेतलेली आहे, आता पंचवार्षिक योजना नाही आहेत. ओके, आता long term, short term, medium term planning होते आपल्याकडे. मग हे जे पंचवार्षिक योजना आहेत या पंचवार्षिक योजनांवरती आणखीन सुद्धा इथे प्रश्न आयोग विचारत असतो. मग काही महत्त्वाच्या पंचवार्षिक योजना किंवा सर्वच महत्त्वाचे रोलिंग प्लॅन कुठले आहेत, कुठल्या कुठल्या पंचवार्षिक योजनेचं एम काय होतं, ओके, ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहेत. यामुळे या पंचवार्षिक योजना सुद्धा एक प्रश्न आपण बघितलं तर दरवर्षी मागच्या 3-4 वर्षाचं अनालिसिस केलं तर ह्या पंचवार्षिक योजनेवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. यासोबतच वेगवेगळे अभियान आहेत, जसं की अमृत विचारलेलं आहे, okay, Atal mission for regeneration, okay, हे विचारलेलं आहे. हे नेमकं आपल्याला माहिती पाहिजे की अमृत म्हणजे काय आहे. ओके, वेगवेगळे अभियान आहे, याच्या संदर्भामध्ये 1 ते 2 प्रश्न येतात. सगळ्यात महत्त्वाचं जे मुलं निग्लेक्ट करतात तो भाग आहे अर्थशास्त्रामध्ये जे आपण म्हणू शकतो की थिंकर्स आहेत. ओके, अर्थशास्त्रामध्ये वेगवेगळे विश्लेषक आहेत. ओके, यांच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारले जातात. दरवर्षी तुम्ही मागच्या 5 वर्षाचा आढावा घेतला तर दरवर्षी हे 1 ते 2 ह्या विशेषज्ञ आहेत किंवा जे थिंकर आहेत त्यांच्यावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणून काही महत्त्वाचे थिंकर्स आहेत हे आपल्याला परीक्षेला करून जायचे आहेत. ओके, मोस्टली निग्लेक्टेड पार्ट आहे मुलांचा हा, हे इथे करायचे आहेत, लक्षात घ्या. आता आपण प्रायोरिटी वाईज बघणार आहोत की अर्थशास्त्रामध्ये नेमकं कशा पद्धतीने आणि काय वाचायला हवंय. तर सर्वात महत्त्वाचं आहे उच्च प्राधान्याचे अध्याय, म्हणजे आपण बघू शकतो की हाय यील्डिंग टॉपिक्स कुठले आहेत अर्थशास्त्रामध्ये, ज्याच्यामध्ये तुम्ही प्रायोरिटी द्यायला पाहिजे, ज्या टॉपिक्समधून हमखास 6 ते 7 प्रश्न या टॉपिक्समधून विचारले जातात. एवढे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत, हे आपल्याला माहिती असायला पाहिजेत. आणि या टॉपिक्सला करंट लिंकेज करून सुद्धा इथे प्रश्न विचारले गेलेले आहेत. ओके, हे सुद्धा आपल्याला माहिती असेल, लक्षात घ्या. नॅशनल इन्कम, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे काय, GDP म्हणजे काय, ओके, ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट म्हणजे काय, GNP म्हणजे काय, याचं मापन कसं केलं जातं, राईट, हे आपल्याला स्पष्ट पाहिजे. ह्या ज्या कन्सेप्ट आहेत, बेसिक कन्सेप्ट आहेत इकॉनॉमीचे, ह्या क्लिअर पाहिजेत. याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आर्थिक नियोजन म्हणजे काय, ओके, यासोबतच नीती आयोग, नीती आयोग पॉलिटीच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा आहे आणि economics सुद्धा नीती आयोगावरती प्रश्न विचारले जात असतात. ओके, किंवा जातील, लक्षात घ्या, महत्त्वाचा आहे. अर्थसंकल्पीय संकल्पना ज्या जसं की फिस्कल डिफिसिट आहे, रेव्हेन्यू डिफिसिट आहे, FRBM act आहे किंवा आणखीन नवीन नवीन काही कन्सेप्ट या अर्थसंकल्पामध्ये आहेत, नवीन नवीन संकल्पना इथे मांडण्यामध्ये येतात. मग या संकल्पनावरती डायरेक्टली प्रश्न विचारले जातात. म्हणजे ज्या संकल्पना नवीन नवीन आलेल्या आहेत या आपल्याला अर्थसंकल्पामधली किंवा बजेटमधील संकल्पना माहिती असणं आवश्यक आहे. बँकिंगची रचना कशी आहे, ओके, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं कार्य काय आहे, कमर्शियल बँक काय आहेत, चलन धोरण कसं आहे, ह्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. राईट. याच्यासोबतच जे महागाईचे प्रकार आहेत, इन्फ्लेशन, डिफ्लेशन हे माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये CPI आहे, WTI आहे, WPI wholesale price index आहे, कन्झ्युमर प्राइस इंडेक्स आहे, कोर इन्फ्लेशन म्हणजे काय, राईट, इन्फ्लेशन झाल्यास नेमकं काय होतं, किमती वाढतात कमी होतात, नेमकं काय होतं, प्रोडक्शन कमी होतं की नेमकं काय प्रोसेस होती, हे आपल्याला बेसिक माहिती असायला पाहिजे. एवढ्या चॅप्टरवरून किंवा याच्यावरती करंट याला जोडून 6 ते 7 प्रश्न दरवर्षी विचारले जातात. याचं मी मागच्या 5 वर्षाचं ॲनालिसिस केलेलं आहे आणि हे ॲनालिसिस करून हे तुम्हाला हाय यील्डिंग टॉपिक्समध्ये हे टॉपिक्स तुम्हाला इथे आणलेले आहेत. लक्षात घ्या, ह्या प्रत्येक गोष्टीवरती ते मेहनत करण्यात आलेली आहे किंवा माझ्यातर्फे मी इथे वर्क केलेलं आहे की मुलांसाठी नेमकं काय वाचायला पाहिजे. 6 ते 7 प्रश्न इथे त्यांना ह्या टॉपिक्सवरून इथे सॉल्व्ह होतात तुमचे आणि याच्यामध्ये बेसिक कन्सेप्ट आहेत. ओके, बेसिक कन्सेप्ट कुठल्या, तर ह्या इकॉनॉमिकच्या बेसिक कन्सेप्ट सुद्धा तुम्हाला माहिती असायला हव्यात. राईट. याच्यानंतर आपण बघूयात की त्याच्यानंतरचे हाय यील्डिंग टॉपिक सेकंड म्हणजे दुसरे प्राधान्याचे टॉपिक्स कुठले आहेत. तर याच्यामधून जवळपास आपण बघू शकतो 4 प्रश्न या टॉपिक्स मधून इथे हमखास येतात. मग हे टॉपिक्स कुठले आहेत? शेती व कृषी धोरणे, ओके, जसं की PM किसान योजना आहे, राईट, त्याच्यानंतर प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे. ह्या काही किसान म्हणजे ॲग्रिकल्चरच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या योजना आहेत, काही स्कीम्स आहेत, डायरेक्टली काही अभियान्स असतात, याच्यावरती डायरेक्टली प्रश्न विचारले जाऊ शकतात. यासोबतच औद्योगिक धोरण आहे, मेक इन इंडिया आहे, स्टार्टअप इंडिया आहे, ओके, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. मनरेगा जे आहे ते रोजगार योजना, ओके, यासारख्या वेगवेगळ्या रोजगार योजनावरती प्रश्न विचारले जातात. स्किल इंडिया मिशन हे महत्त्वाचं आहे. परकीय व्यापार, ओके, फॉरेन ट्रेड जे आहे, कारण हे महत्त्वाचं आहे. परकीय व्यापारामध्ये आपण जर बघितलं आता सर वर्ल्ड इकॉनॉमिक कंडिशन बघितलं तर याच्यावरती क्वेश्चन येण्याचे चान्सेस जास्त शक्यता आहे. कशावरती? ह्या वर्ल्ड इकॉनॉमिक्स ट्रेंडवरती म्हणजे परकीय व्यापारावरती. त्याच्यामध्ये बॅलन्स ऑफ पेमेंट आहे, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन आहे, ओके, WTO हे सुद्धा महत्त्वाचे आहे. डायरेक्टली वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचा भारत मेंबर आहे. ओके, नेमकं ही काय संस्था काय काम करते, कसं काम करते हे इथे विचारलं जाऊ शकतं. बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे त्याच्यावरती प्रश्न विचारलं जाऊ शकतं, जसं की ट्रान्सपोर्ट आहे, एनर्जी आहे, डिजिटल इकॉनॉमी आहे. ओके, यावरून इथे प्रश्न जे आहे ते विचारले जाऊ शकतात इकॉनॉमिक्समध्ये. हे सेकंड प्रायोरिटी देण्यासारखे टॉपिक्स आहेत. हाय सेकंड म्हणजे जवळपास 4 मार्क्स इथून विचारले जाऊ शकतात. लक्षात घ्या, वेगवेगळ्या योजनावरती, ज्या की रोजगार योजना आहे, स्किल इंडिया मिशन आहे, ओके, याच्यामध्ये स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडिया सुद्धा आहे. महिलांसाठी OBC साठी योजना चालू केलेली आहे, स्टँडअप इंडिया, राईट. मग ह्या योजना तुम्हाला इथे यायला हव्यात. गव्हर्नमेंटच्या काही फ्लॅगशिप स्कीम्स आहेत त्या सुद्धा इथे महत्वाच्या आहेत. यासोबतच महाराष्ट्राचे इथे विशेष आपल्याला इथे दखल घ्यायला पाहिजे, कारण याच्यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतात अर्थशास्त्रामध्ये. महाराष्ट्रातील शेती जसं की कापूस, ऊस, सोयाबीन याच्यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतात. ओके, जसं की सिंपल आपण बघू शकतो की जे आपण बघू FRP, ऊसावरती काय लावली जाते? FRP लावली जाते. ओके, मग नेमकं FRP म्हणजे कशी लावली जाते? ओके, MSP जे आहेत, ओके, MSP कुठल्या कुठल्या क्रॉपवरती लावली जाते, किंवा आपण बघू शकतो की कुठल्या कुठल्या खरीप क्रॉपवरती MSP लावण्यात येतात, राईट. ह्या प्रकारचे प्रश्न इथे येऊ शकतात. सहकार चळवळ कशा प्रकारे स्टँड झाली होती, सहकारी बँका म्हणजे काय, कोऑपरेटिव्ह बँका म्हणजे काय, ओके, याच्यावरती प्रश्न येऊ शकतात. महाराष्ट्र रोजगार हमी योजना याच्यावरती सुद्धा इथं प्रश्न विचारला जाऊ शकतात. जलयुक्त शिवार योजना हे एकदा बघून घ्या. महाराष्ट्राचं औद्योगिक धोरण कसं आहे, MIDC वगैरे सुद्धा बेसिक जे आहेत त्याच्यामध्ये सेज सुद्धा इथे आपण इन्क्लूड करूयात, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतात. महाराष्ट्र वित्त आयोग आणि महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मस्ट करायचा, याच्यामध्ये एक तरी प्रश्न याच्यावरून येऊ शकतो. ओके, लक्षात घ्या, हे जे आहेत ते महाराष्ट्राच्या विशेष, महाराष्ट्राला इथं भर देऊन आपण हे टॉपिक्स पाहायचे आहेत, राईट. याच्यावरती ते प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता लक्षात घ्या, अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत. अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळे कुठलं अभियान काढलेलं असेल, राईट, नवीन एखादी संज्ञा किंवा टर्म आलेली असेल अर्थसंकल्पामध्ये, मग ही टर्म आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, कारण डायरेक्टली त्या टर्म वरती प्रश्न येऊ शकतो. किंवा ती एखादी संज्ञा असेल त्याच्यावरती डायरेक्टली विचारलं जाऊ शकतं की बेसिक याचं काय आहे, नेमकं कशासाठी यूज करतात. ओके, आता जर बघितलं आपण करंटमध्ये GST, GST खूप महत्त्वाचा आहे, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, याच्यावरती प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. रिसेंटली बघितलं तर आपण 40%चा एक स्लॅब तयार करणार आहेत. ओके, 18% आणि 28%चा जो स्लॅब आहे तो काय केला, डिलीट करून टाकलाय, GST काढून टाकलाय. मग हे वेगवेगळे स्लॅब्स काय आहेत, हे कसे का काढून टाकलेले आहे, त्याचा फायदा काय आहे, नेमकं GST म्हणजे काय आहे, ओके, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. RBI चे मॉनिटरी पॉलिसी, RBI काय करतो, मॉनिटरी पॉलिसी डिसाईड करतो. नेमकं मॉनिटरी पॉलिसी म्हणजे काय, हे धोरण RBI कसं ऐकतो, ओके, याच्यामध्ये RBIचा रोल काय आहे, हे इथे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आंतरराष्ट्रीय संस्था जसं की इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आहे, त्याच्यानंतर वर्ल्ड बँक आहे, WTO आहे, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन आहे, या टाईपच्या वेगवेगळ्या इकॉनॉमिक संस्था आहेत, या सुद्धा माहिती पाहिजेत. आणि या लक्षात घ्या, इथे संस्था सोबतच वेगवेगळे इंडेक्स सुद्धा आहे, गिनी कोएफिशियंट आहे, लॉरेन्स कर्व आहे, राईट. अशा पद्धतीचं सुद्धा इकॉनॉमिक्समध्ये आपल्याला इथे आलं पाहिजे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत, SDG वरती ते प्रश्न विचारल्या जातात. ओके, सस्टेनेबल डेव्हलप, पहिले मिलेनियम डेव्हलपमेंट गोल होते, आता त्याची जागा सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सनी घेतलेली आहे. हे करंटला लिंक करून विचारले इकॉनॉमिक्समध्ये प्रश्न जातात. आणखीन एक महत्वाचं इथे वेगवेगळे अर्थतज्ञ किंवा अर्थशास्त्रज्ञ आपण असं म्हणू शकतो. ओके, जे महत्वाचे आहेत 4 किंवा 5, हे तुम्ही नक्की जे चर्चेमध्ये आहेत त्यांच्या नावं शोधा आणि ते करून जा, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. आता अर्थशास्त्राचा काही शेवटच्या दिवसांमध्ये 15 दिवसाचा प्लॅन आणलेला आहे. 15 दिवसामध्ये नेमकं काय अभ्यास करायचा, याची मेथड कशी पाहिजे लक्षात घ्या. दररोज तुम्हाला 2 तास इकॉनॉमिक्सला द्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट ज्या क्लिअर नाही आहेत, ज्या तुम्हाला अर्थसंकल्पामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या इथे क्लिअर करून घ्यायच्या आहेत. ओके, आणि काही एक्झाम्पल सुद्धा त्याच्या लक्षात ठेवायचे आहेत. यासोबतच करंट अफेअर आणि स्टॅटिक्स मिक्स करून तुम्हाला इथे अभ्यास करायचा आहे, राईट. करंट अफेअरमध्ये एखादी गोष्ट आलेली असेल इकॉनॉमिक्सची, जसं की आपण बघितलेलं आहे नुकतं GST. Okay, GST council, GST काउन्सिलवरती सुद्धा इथे प्रश्न येऊ शकतो, पण ह्या प्रश्न जातो GST काउन्सिलवरती पॉलिटीमध्ये जातो, राईट. पण ठीक आहे, इकॉनॉमिकच्या दृष्टीने सुद्धा हा इथे येऊ शकतो. GST काउन्सिलमध्ये मेंबर्स कोण असतात, अपॉइंटमेंट कशी होती, कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे का, राईट, हे विचारलं जाऊ शकतं. GST कसा इम्प्लिमेंट केला जातो, goods and service tax, okay, याच्यावरती प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात. करंट अफेअर आणि स्टॅटिक्स मिक्स याच्यावरती प्रश्न विचारले जातात. प्रिव्हियस इयर जे आहे ते 5 वर्षाचे तुम्हाला इथे सॉल्व्ह करायचे आहेत, राईट. करंट म्हणजे काय बघायचं, GST मध्ये काय घडामोडी झालेल्या आहेत, त्या थोडक्यात जे विषय वेगवेगळे करंट आहेत ते इथे बघून घ्यायचे आहेत. कमीत कमी तुमचं ह्या 5 वेळा एक रिव्हिजन झालं पाहिजे. रिव्हिजन म्हणजे तुम्हाला पानं ते पलटले पाहिजेत की हां मला ही कन्सेप्ट माहिती आहे, ती कन्सेप्ट माहिती आहे. याने काय होतो तर तुमचा कॉन्फिडन्स जे आहे तो बूस्ट होतो. आणि शेवटी पूर्व परीक्षा ही कॉन्फिडन्सची एक्झाम आहे, राईट. प्रिलिम जी आहे ती फक्त कॉन्फिडन्सची एक्झाम आहे. MCQ सोडवण्याची स्ट्रॅटर्जी सगळ्यात महत्त्वाचं, economics चे MCQ सोडवत असताना प्रश्न इथे नीट वाचायला हवा आहे. ओके, अर्थशास्त्रात डेटा बेस्ड ट्रॅप जे असतात ते इथे जास्त प्रमाणात दिलेले परीक्षेमध्ये गेलेले असतात. हे आहे अशा पद्धतीचं नाही. ओके, या पद्धतीचे वेगवेगळे ट्रॅप दिले, फक्त हेच. ओके, या पद्धतीचं दिलेलं एलिमिनेशन इथे वापरायचे. जर एखादा प्रश्न येत नसेल तर थोडंसं एलिमिनेशन गेस वर्क घेऊन तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आकडे GDP growth आहे, इन्फ्लेशन आहे, रेपो रेट आहे, हे आकडे जे आहेत थोडेसे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ओके, सध्या रेपो रेट काय आहे, रिव्हर्स रेपो रेट काय आहे, याच्यासोबतच मागील वर्षाचे सुद्धा आकडे जे आहेत लक्षात ठेवा. First time incorrect, direct cause अशा पद्धतीचे काही कीवर्ड्स असतील. ओके, फक्त हेच. ओके, प्रथम दर्शनी, राईट, हे वेगवेगळे कीवर्ड्स आहेत त्याच्यावरती फोकस करा, कारण तिथे तुम्ही चुकू शकता. याच्यासोबतच शेवटच्या 15 दिवसामध्ये आपण बघितलेलं आहे की शेवटचे पहिले 15 दिवसामध्ये पहिले 5 दिवस जे आहेत तुम्ही हाय यील्डिंग टॉपिकवरती फोकस करायचा आहे, कारण 7 प्रश्न या हाय यील्डिंग टॉपिक्सवरती ते विचारले जाऊ शकतात. डायरेक्टली योजनावरती प्रश्न येऊ शकतात, वेगवेगळ्या economics च्या कन्सेप्टवरती प्रश्न येऊ शकतात, बजेटवरती प्रश्न येऊ शकतात, सेन्ससवरती प्रश्न विचारला जाऊ शकतात, राईट. कारण लक्षात घ्या, 2026ला जो आहे तो नवीन सेन्सस होणार आहे आणि हा जो आहे तो शेवटचं वर्ष आहे सेन्ससचं, त्याच्यामुळे इथे 1-2 प्रश्न अपेक्षित आहेत सेन्ससवर न येणं. 6 ते 10व्या दिवशी म्हणजे शेवटच्या नंतर ते 4 दिवस स्कीम्स आणि महाराष्ट्रावरती फोकस करायचं. कुठल्या कुठल्या महत्वाच्या गव्हर्नमेंटच्या फ्लॅगशिप स्कीम्स कुठल्या आहेत. फ्लॅगशिप म्हणजे अति महत्वाच्या ज्या गव्हर्नमेंटच्या जवळपास 10 स्कीम आहेत, जास्त आहेत त्याच्यापेक्षा पण 10 स्कीम ज्या आहेत त्या इथे करून जायला हव्यात. ओके, कोणाला टार्गेट करते, बेनिफिशियरी कोण आहेत, नेमकं स्कीममध्ये ते प्रावधान काय दिलेलं आहे, स्कीमचं एम काय आहे, हे तुम्हाला इथे माहिती असायला पाहिजे. दिवस 11 ते 13 हे 3 दिवस करंट अफेअर प्लस रिपोर्ट्सला द्यायचं. रिपोर्ट्सवरती सुद्धा वेगवेगळ्या economics रिपोर्टवरती सुद्धा प्रश्न विचारले जात असतात. 14व्या दिवशी एकदम फुल ओव्हरलुक करून घ्यायचं संपूर्ण economics आणि एक 15व्या दिवशी टेस्ट जी आहे ती सोडवायची economics ची, राईट, फुल लेंथ टेस्ट जी आहे ती सोडवायची. लक्षात घ्या, बजेट आणि अर्थसंकल्पाचे कधी कधी आकडे विचारले जातात, हे आकडे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. परत एकदा सांगतो, वेगवेगळे अर्थतज्ञ आहेत, ओके, थिंकर्स आहेत, इकॉनॉमिक थिंकर्स आहेत, याच्यावरती प्रश्न एक तरी विचारला जातो economics मध्ये. काही थिंकर्स इथे महत्वाचे आहेत करणं. प्रत्येक स्कीमसाठी लॉन्च इयर प्लस मिनिस्ट्री आणि त्यांचं एम लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आकडेवारी पाठ करत असताना ट्रेंड जास्त महत्वाचा आहे, राईट. महाराष्ट्रातील कृषी औद्योगिक विकास जो आहे त्याच्या काही स्कीम्स वगैरे आहेत त्याच्यावरती इथे भर द्या, एकदा वाचून घ्या नेमकं काय करायचं आहे ते. आणि आपल्याला टार्गेट काय आहेत तर 15 पैकी मी economics मध्ये म्हणेल ते 13 जरी लिहिलं असेल, मिनिमम 12 प्रश्न जे आहेत economics मध्ये आपल्याला आले पाहिजेत. 12 प्लस जरी प्रश्न इथे आपल्याला economics मध्ये आले पाहिजेत ॲक्युरेट. ओके, 4 प्रश्न आपण बघू शकतो की 6 प्रश्न हाय यील्ड टॉपिक्स आहेत, 4 प्रश्न जे आहेत ते ॲग्रिकल्चर, इंडस्ट्री आणि स्कीम्स वरती विचारले जातात. आणखी इथे फोर्थ तुम्हाला करून सांगितलेले 2 प्रश्न जे आहेत महाराष्ट्राच्या economics वरती विचारले जातात, 3 प्रश्न जे economics करंट अफेअरला बेस असतात. ओके, याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, ॲक्युरसी आपल्याला कशी मिळेल, आपल्याला कन्सेप्ट माहिती असेल तर आणि त्याच्यावरती रिव्हिजन झालं तर आपली economics ॲक्युरसी येईल. हे economics यशाचं आपण म्हणू शकतो की गणित आहे. ओके, कन्सेप्ट क्लिअर असतील आणि त्याच्यावरती रिव्हिजन झालेलं आहे म्हणजे आपल्याला थोडक्यात आकडेवारी वगैरे जी आहे ती थोडक्यात माहिती असायला हवी. ओके, या पद्धतीने आपण जे आहे ते economics चांगले इथे मार्क्स घेऊ शकतो. लक्षात घ्या, concept plus current affair plus महाराष्ट्राचा संदर्भ म्हणजेच economics चं सक्सेस rajyaseva MPSC पूर्व परीक्षेमध्ये economics तुम्हाला सक्सेस मिळेल. लक्षात घ्या, economics कठीण नाही, योग्य स्ट्रॅटर्जी आणि सरावाने प्रिलिम्समध्ये 85 ते 90% ॲक्युरसी सहज शक्य आहे economics ह्या विषयामध्ये विदाऊट फिअर. बरेच जण economics जो आहे, तुम्ही बरेच विद्यार्थी बघतो मी economics अवघड आहे हा एक फिअर डोक्यात ठेवून चालतात आणि या फिअरमुळे economics विद्यार्थ्यांना मार्क्स कमी येतात किंवा आपण म्हणू शकतो की सिली मिस्टेक, जेव्हा परीक्षा आपण देतोय तेव्हा बऱ्याच सिली मिस्टेक होत असतात. मग या सिली मिस्टेक टाळण्यासाठी मी या गोष्टी सांगितलेल्या आहेत. हाय यील्डिंग टॉपिक्स तुम्ही इथे फोकस करू शकता, कारण मागच्या काही वर्षांचा अभ्यास करून हा इथे व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे आणि हा तुमच्यासाठी एक स्ट्रॅटर्जी आहे. मग शेवटच्या 15 दिवसामध्ये नेमकं economics चं काय वाचू, बऱ्याच विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स लो झालेला असतो किंवा एक फिअर फॅक्टर असतो. ओके, हा फिअर फॅक्टर घालवण्यासाठी मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या विषयांचे, प्रत्येक विषयांची एक स्ट्रॅटर्जी घेऊन येत आहे की शेवटच्या दिवसामध्ये नेमकं फोकस कशावरती करायला हवा, कुठला टॉपिकवरती फोकस करायला हवा. आज आपण इथेच थांबूयात, आपण भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. धन्यवाद.